शिंदेंसाठी जबर धक्का, ठाकरेंचा तो खासदार फोडला, आता तोच खासदार पुन्हा ठाकरेंकडे जाणार. मिलिंद नार्वेकर सूत्र हलवणार. लोकसभेत ठाकरे नाही तर शिंदे कार्ड चालेल की नाही यावर डाऊट. एक फुटला तरी बाकीचे बारा सावध होतील. शिंदेंना थोडं सबुरीने घ्यावं लागतं. ठाकरे मेन स्ट्रोक शेवटी शेवटी मारतील. शिंदेंकडे गेलेले बरेच पंटर पुन्हा परततील. नेमकं घडलंय का? सध्याच्या घडीला दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे यांनी आपल्या समर्थक आमदारांसोबत बंड केलं, तेव्हा त्यांच्यासोबत शिवसेनेचे अनेक नेते शिंदेसोबत गेले. आमदार खासदारांपासून ते पक्षातील पदाधिकाऱ्यांनीही एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारत शिंदे गटात जाणं पसंत केलं. बंडानंतर आतापर्यंत ठाकरे गटातील अनेक नेते एका मागोमाग एक शिंदे गटात सामील झाले. आता पहिल्यांदाच उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेला एक खासदार पुन्हा ठाकरेंकडे परतण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, अशात काही पक्षांतर होतानाही दिसत आहेत. महाविकास आघाडीतील पक्षांचे नेते महायुतीत सामील होताना दिसत आहेत. अशातच आता शिंदे गटातील बडा नेता पुन्हा ठाकरे गटात परतणार असल्याची चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. कारण खासदार हेमंत गोडसे हे पुन्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटात येण्याची शक्यता आहे, तशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. खासदार हेमंत गोडसे पुन्हा ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. त्याला कारण ठरलं आहे ते म्हणजे ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी जाहीर सभेत केलेला गौप्यस्फोट. गेल्या अनेक दिवसांपासून हेमंत गोडसे मिलिंद नार्वेकरांना भेटतायत. हेमंत गोडसेंकडून नार्वेकर यांच्यामार्फत ठाकरे गटात एंट्रीचा प्रयत्न सुरू आहे असा गौप्यस्फोट बडगुजर यांनी केला. त्यानंतर गोडसे ठाकरे गटात परत येणार का असा प्रश्न आहे. हेमंत गोडसे हे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्यही ते राहिले. नाशिक जिल्हा परिषदेचे सदस्य होते आणि त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली ती म्हणजे दोन हजार चौदाला. दोन हजार चौदाला ते पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार एकोणवीसला ते पुन्हा एकदा खासदार झाले. दरम्यान शिवसेनेत येण्याआधी ते मनसे पक्षाचे सदस्य होते. नाशिकच्या राजकारणात त्यांचं मोठं प्रस्थ होतं. त्यामुळे गोडसे जर ठाकरे गटात आले तर महायुतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे, तर ठाकरेंना मात्र बळ मिळण्याची शक्यता आहे. शेवटी शेवटी असंच घडणार आहे की मोदींच्या चेहऱ्यावरती भाजपचे उमेदवार तर निवडून येऊ शकतील, पण शिंदेच्या उमेदवारांचं काय? उद्धव ठाकरे सुद्धा तितकं स्ट्रॉंग लीड घेऊन राहतील. आणि जर आता शिंदे गटाचा हा खासदार फुटलाच तर ठाकरे गटाला बळ तर मिळेल, पण शिंदे गटाची इंडिकेटर लागणार आहे. कारण एक फुटला तरी बाकीचे बारा सावध होऊ शकतात. लोकसभेच्या तोंडावरती उद्धव ठाकरे शेवटी शेवटी मेन स्ट्रोक मारतील अशी चर्चा सुद्धा आता सुरू आहे. नाशिकचे हेमंत गोडसे फुटले तर त्यासोबतच अनेक तिकीट्स जे आहेत त्या ठिकाणी सुद्धा एकनाथ शिंदेंना उमेदवार देताना किंवा तिकीट देताना नाकी न होणारे असं सुद्धा चित्र निर्माण होताना दिसतंय. एकीकडे महाविकास आघाडी स्ट्रॉंग होताना दिसते. आलेले सर्वेक्षण सर्वे हेच सांगतायत की महाविकास आघाडीचं पारडं जड आहे. अजूनही महायुती ही महाविकास आघाडीच्या वरती गेलेली नाहीये. पण आता पाहणं हे गरजेचं आहे, हेमंत गोडसे यांनी जर ठाकरे गटामध्ये प्रवेश केला तर नेमकं शिंदे गटामध्ये कशी चलबिचल होते. यावर तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.